नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सत्तेसाठी भाजपाची लोकं रेटून खोटं बोलतात, प्रणिती शिंदेंचा घणाघात. भाजपने गेल्या 10 वर्षात जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण न करता विश्वासघात केला आहे. हे लोक सत्तेसाठी प्रचंड खोटं बोलतात, त्याचा परिणामी आज सर्वसामान्य जनतेला भोगावा लागत असल्याची टीका सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली. प्रणिती शिंदे या शनिवारी मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यात त्यांनी भाजप सरकारकडून सडकून टीका केली. प्रणिती शिंदे म्हणाल्या, 2014 ते 2019 या काळात भाजपने काहीच काम केले नाही. तर 2019ला ते आपल्याला मते मागायला आले. त्यावेळी देखील आपण विश्वासाने त्यांना निवडून दिले. मात्र त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळातही त्यांनी फसव्या आश्वासनाशिवाय काहीच काम केले नाही. हीच वस्तुस्थिती सांगायला आम्ही आलो आहोत. या वेळेस भाजपच्या फसवणुकीला बळी पडू नका आणि महाविकास आघाडीला मतदान करा, असे आवाहन प्रणिती शिंदे यांनी केले. प्रणिती यांनी पाणी प्रश्न, महागाई, बेरोजगारी, जीएसटी या विषयावरून देखील भाजप सरकारला धारेवर धरले. मोदी सरकारच्या काळात सर्वात जास्त हाल शेतकऱ्यांचे झाले. दुधाला दर नाही, कांद्याला दर नाही, कांद्यावर निर्यात बंदी लागू केली. सद्यस्थितीत पाणी टंचाईचा प्रश्न आ वासून उभा आहे. वीज पुरवठा सुरळीत नाही, खतांचे दर वाढलेत, महागाईने उच्चांक गाठला आहे. म्हणजेच या सरकारने केवळ आश्वासने देऊन जनतेची फसवणूक केली असल्याची टीका प्रणिती शिंदे दिली आहे. प्रणिती यांनी आज गावभेट दौऱ्यात खोमनाळ, फटेवाडी, तळसंगी, भालेवाडी, डोनज, नंदूर, आरळी, रहाटेवाडी, तामदर्डी, तांडोर, बोरागे, सिद्धापूर, माचनूर, ब्रह्मपुरी या गावांना भेटी दिल्या.
ज्यांच्या परिसरात चिमणी होती ते त्या घरांना आजूबाजूला छावणीचं स्वरूप आलं.
यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, शिवाजीराव काळुंगे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख तुकाराम भोजने, महिला तालुका प्रमुख नंदा ओमने, महिला आघाडीच्या जिल्हा उपप्रमुख क्रांती दत्तू, ॲडव्होकेट अर्जुन पाटील, प्रशांत साळे, विष्णू शिंदे, शिवशंकर कौचाळे, ॲडव्होकेट रविकिरण कोळेकर, अजय आदाटे, मनोज साळी,
अहो, रात्री लहान मुलांना आयांना बाहेर काढलं की आम्ही चिमणी काढतो, तुम्ही घर रिकामं करा. जणू काय युद्ध होणार होतं असं वातावरण निर्माण झालं. आणि काय झालं शेवटी? विमान लँड पण नाही झालं, टेक ऑफ पण नाही. अजूनही त्यांचं टेक ऑफ आणि लँडिंग हवेतच आहे. 10 वर्ष झाली आपण वाट बघतोय. तेच विमान काँग्रेसच्या काळात विमान सेवा सुरू होती सोलापुरात शिंदे साहेबांनी.
बापू अवघडे, सुनीता अवघडे, नाथा ऐवळे, अमोल मामाने, जयश्री कवचाळे, महांतेश पाटील, शिवाजी काळे, संजीव कवचाळे, सेफन शेख, चेतन पाटील, संगना घोडके, कुमार धनवे, संदीप बाबर, पंडित पाटील, प्रशांत सगलेकर, सचिन नकाते, महेश जोकारे, आयशा शेख आदीजन उपस्थित होते.
शिंदे साहेबांनी एमटीपीसी आणली. त्या एमटीपीसी मुळे आजूबाजूची अक्कलकोट गाव, अक्कलकोट तालुक्यातली जी गाव आहेत, प्रत्येक गावातले 10 तरी युवक त्या एमटीपीसी मध्ये ज्यांच्या परिसरात चिमणी होती ते त्या घरांना आजूबाजूला छावणीचं स्वरूप आलं. अहो, रात्री लहान मुलांना आयांना बाहेर काढलं की आम्ही चिमणी काढतो, तुम्ही घर रिकामं करा. जणू काय एक युद्ध होणार होतं असं वातावरण निर्माण झालं. आणि काय झालं शेवटी? विमान लँड पण नाही झालं, टेक ऑफ पण नाही. अजूनही त्यांचं टेक ऑफ आणि लँडिंग हवेतच आहे.
10 वर्ष झाली आपण वाट बघतोय. तेच विमान काँग्रेसच्या काळात विमान सेवा सुरू होती सोलापुरात, शिंदे साहेबांनी केलं. शिंदे साहेबांनी NTPC आणली. त्या NTPC मुळे आजूबाजूची अक्कलकोट गाव, अक्कलकोट तालुक्यातली जी गाव आहेत, प्रत्येक गावातले 10 तरी युवक त्या NTPC मध्ये कामाला आहेत. आणि या 2 कोटी, पंतप्रधान सांगितले 2 कोटी युवकांना रोजगार, त्याचे 2 कोटीचा मला हिशोब दाखवा. सोलापूर लोकसभेत किती मुलांना, युवकांना रोजगार मिळाला त्या 2 कोटीपैकी, सांगा तर सांगा. महागाई कुठे कमी, उच्चांक, जसा उन्हाच्या तापमानाने उच्चांक तसा महागाईने उच्चांक गाठला. शेतकऱ्यांना पीक विमा नाही, दुधाला दर नाही, कांद्याला दर नाही, कांदा निर्यात बंद, तुमच्या चाऱ्याची निर्यात बंद, कांदा त्या मार्केट यार्डमध्ये सडत पडला. सर्वात जास्त हाल जर कोणाचे झाले असतील मोदी सरकार आल्यामुळे, शेतकऱ्यांचे झाले. जो आम्हाला अन्न देतो.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.